नमस्कार मित्रांनो, साहित्याचे प्रयोजन आपण पाहत आहोत. आज आपण पाहूया की साहित्याचं एक आणखी प्रयोजन आहे, ते म्हणजे स्वप्नरंजन. आता स्वप्नरंजन हे सुद्धा साहित्याचं प्रयोजन असू शकते का? तर असते. मित्रांनो, अर्थशास्त्रामध्ये एक नियम आहे, मागणी तसा पुरवठा. म्हणजे ज्या पद्धतीने लोक असतील त्या पद्धतीने साहित्य निर्माण करणे, अशा पद्धतीचं. माणसाला स्वप्न पाहणं आवडते, कुणाला स्वप्न पाहणं आवडत नाही? प्रत्येकाला स्वप्न पाहणं आवडते. खरं म्हणजे साहित्यिकसुद्धा साहित्य निर्माण करत असताना एक स्वप्नच पाहतो. खरं म्हणजे इतिहासावर बेतलेली एखादी घटना असेल, त्या घटनेला आपल्या कल्पनाशक्तीच्या मुसीमध्ये घालून तो भविष्याचं स्वप्न पाहून तो तिथे रंगवतो. मित्रांनो, एखाद्या कलाकृतीमध्ये व्यक्तीचं वर्तनाचं चित्रण करत असताना ते वर्तन भविष्यामध्ये कसं असेल, कसं असावं याचंही ते सूचन साहित्यिक करत असतो. म्हणजे साहित्यिक स्वप्नच पाहतो, तुम्ही आम्ही स्वप्नच पाहता. यासोबतच मित्रांनो, दुसरं एक साहित्याचं प्रयोजन आहे, ते म्हणजे उपदेश करणे किंवा बोध देणे किंवा व्यवहाराचा उपदेश करणे किंवा सद्वर्तनाचा बोध देणे, हे सुद्धा साहित्याचं प्रयोजन आहे. आता तुम्हाला असं वाटत असेल की आपण आधीच म्हटलेलं आहे की ज्ञान देण्यासाठी किंवा बोध घेण्यासाठी आपण साहित्य वाचतो का? तर ज्ञान देण्यासाठी आपण साहित्य वाचत नाही, पण बोध घेण्यासाठी, उपदेश ऐकण्यासाठी आपण साहित्य वाचतो. मग रामायण महाभारत असेल, रामायण महाभारतामधल्या अनेक कथा आजही आपल्याला उपदेश देतात. किंवा तुम्ही वाचलेली एक कलाकृती सांगतो, श्यामची आई. श्यामची आई ही कादंबरी प्रत्येकाने वाचावी. कितीही कठोर माणूस असला तरी तो 2-3 वेळा रडल्याशिवाय तो राहत नाही, कारण श्यामची आई ही केवळ श्यामची आई राहत नाही, तर ती आई आपली होते. श्याम आणि श्यामला आलेले अनुभव ते केवळ श्यामचे राहत नाही, तर ते अनुभव प्रत्येक घराघराचे, प्रत्येक मुलामुलाचे, प्रत्येक आई मुलाचे, प्रत्येक मनामनाचे होतात. म्हणून श्यामने लिहिलेला प्रत्येक शब्द हा आपल्याला लागू पडतो, म्हणून त्याचं दुखणं, ते दुखणं आपल्यालाही लागू पडतं आणि म्हणून आपल्या डोळ्यातून अश्रू येतात. वाचा, नक्की वाचा. काय सांगतो त्यामधला एक प्रसंग की उपदेश साहित्यामधून कसं केलं जाते. मित्रांनो, लहानसा श्याम आहे, तो आंघोळ करतो आहे. खरं म्हणजे खेड्यामधली ती परिस्थिती आहे. लहानसा ओटा असतो, त्या ओट्यावर ते आंघोळ करायचं असतं आणि ओट्याच्या आजूबाजूला मातीच असते. खेड्यामधली परिस्थिती आहे.
त्या ओट्यावर लहानसा श्याम आंघोळ करतो आहे आणि आता आंघोळ केल्यानंतर तो घराकडे जाणार, पण मधात माती लागलेली आहे, जमीन आहे. तेव्हा तो आईला बोलवतो आणि आई त्याचं अंग पुसून देते आहे, पण पाय तर ओलेच असतात ना. त्यावेळेस तो मातीवर पाय ठेवण्याआधी तो म्हणतो की आई, मी जर मातीवर पाय ठेवले तर पायाला माझी माती लागेल ना, म्हणून तू माझे पाय मातीने घाण होऊ नये म्हणून तू तुझा पदर पसर. आई आहे ती, आपल्या पोराचे पाय मातीने घाण होऊ नये म्हणून आपला पदर घाण झाला तरी चालेल, आई आहे, आणि म्हणून ती आपला पदर त्या ठिकाणी पसरवते. त्या पदरावर आपले ओले पाय श्याम टाकतोय आणि श्यामने पाय टाकल्याबरोबर आई एक वाक्य उच्चारते की श्याम मुला, बाळा, ज्या पद्धतीने आपल्या पायाला घाण लागू नये म्हणून जपतोस ना, त्याच पद्धतीने आपल्या मनाला घाण लागू नये म्हणून जप बरं का. मित्रांनो, एक वाक्य आयुष्याचा अर्थ सांगतोय. माणसाने कसं जगावं हे जर वाक्य प्रत्येक माणसाने स्वीकारलंय आणि आचरण केलंय तर इथली अंधाधुंदी, इथली अराजकता, इथली हेवे दावे मत्सर सगळे आपोआप नष्ट होतील. एका वाक्यामध्ये किती ताकद आहे, साहित्यिकांच्या एका वाक्यामध्ये किती ताकद असते हे याचं ज्वलंत उदाहरण आहे, सर्वात मोठं उदाहरण आहे. काय मिळतो यातून? निव्वळ ते एक मुलगा आहे, ती आई आहे, तो आंघोळ करतो आहे, ते आंघोळ केल्यानंतर त्याचं अंग पुसून देते आहे, एवढाच मनोरंजनाचा भाग आहे का? नाही, तर उपदेश, सद्वर्तनाचा उपदेश, जीवनाचा उपदेश, जीवन कसं जगावं, काय जगावं, हा सगळा प्रकार. मग ते वपू काळे असतील, जी. ए. कुलकर्णी असतील, गंगाधर गाडगीळ असतील, अशा अनेक धग पाहत असताना किंवा तुम्हाला अभ्यासक्रमाला असलेलं thank you mister Glad, thank you mister ग्लॉडमध्ये वीरभूषण पटनाईक तेव्हा जेव्हा त्या उमाला फुलं देतोय, मोगऱ्याची फुलं आहेत ते, त्याच्या पत्नीला तो फुलं देतोय, पण मोगऱ्याचे फुलं तो देत असताना उमललेले फुलं तेवढे आपल्याजवळ ठेवतो आणि कळ्या मात्र तिच्याकडे देतोय. उमा म्हणते की काय रे, तू किती स्वार्थी आहे, उमललेले फुलं तू तुझ्याकडे ठेवले आहे आणि कळ्या मात्र माझ्याकडे दिलेले आहे. तेव्हा तो वीरभूषण म्हणतोय की उमा, हे उमललेले फुलं आहे आता कोमेजणार, पण भविष्य तुझ्याकडे देत आहे, उद्याचा भविष्य काय तुझ्याकडे देत आहे, कळ्या देत आहे, या कळ्यांचे फुलं होतील, ते फुलं मी तुझ्याकडे देत आहे. मित्रांनो, नवरा बायकोमधलं सहसंबंध कसे असावेत, दुःख तो सारे दुःख ज्या पद्धतीने पत्नी आपल्याकडे घेते आहे त्याच पद्धतीने वीरभूषण सारे दुःख आपल्याकडे घेतो आहे आणि उद्याचं भविष्य त्या उमाकडे देतो आहे. प्रसंग साधा आहे पण प्रचंड बोध आहे. साहित्य हे माणसाला सद्वर्तन कसं करायचं, व्यवहार कसा करायचा त्याचे नीतिबोध देतोय, त्याचा उपदेश करतो. आणि म्हणून साहित्याचं उपदेश करणे हे सुद्धा प्रयोजन आहे. आणि एक शेवटचं प्रयोजन मित्रांनो की प्रचार करणे. आता साहित्य हे एखाद्या विचाराचा प्रचार करतं का, विचाराचा प्रसार करतो का? तर करतंय. खरं म्हणजे एखाद्या विचाराचा प्रसार प्रचार करणे हे साहित्याचं सार्वकालिक तत्व होऊ शकत नाही. खरं म्हणजे हे अनुषंगिक तत्व आहे. आता सोप्या भाषेत सांगायचं म्हणजे कोणतीही साहित्यकृती ही माणसांच्या निलाखस वर्तनाचं वर्णन करते. ते वर्तन सर्व काळामध्ये अनुभवायला यायला पाहिजे. असं जर अनुभवायला येत असेल तर ती कलाकृती वैश्विक होते, सार्वकालिक होते. सगळे सोयरे दिल्या घेतल्याचे अंत हे काळीचे कोणी नाही, अशा पद्धतीने जेव्हा तुकाराम असं म्हणतो तेव्हा संत तुकारामाने त्या काळात घेतलेला अनुभव आजही आपल्याला लागू पडतो, जशाचा तसा लागू पडतो आणि भविष्यामध्ये सुद्धा ही वृत्ती राहणारच आहे. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे पक्षी ही सुस्वरे आळविती. तुकारामाला या निसर्गाचा आलेला अनुभव, आनंद हा त्याही काळामध्ये त्या एका चित्तवृत्ती प्रफुल्लित झालेल्या माणसाने घेतलेला आहे आणि आजही आनंदाने बहरलेल्या माणसाला सुंदर ते ध्यान उभे विटेवरी असंच वाटते आहे. किंवा भविष्यामध्येही सुंदर सृष्टी सुंदर मानव सुंदर जीवन सारे सद्भावाच्या पर्जन्याने बहरून टाकू वारे असं वाटेल. एखादा विचार हा सार्वकालिक असतो, तो टिकतोय, पण एखाद्या विशिष्ट विचाराच्या अनुषंगाने जेव्हा कलाकृती तयार होते तेव्हा तो विचार त्या काळापुरता जर असेल, तो विचार त्याच काळासाठी जर लागू असेल आणि त्या विचाराच्या प्रसारासाठी प्रचारासाठी जर एखादी कलाकृती निर्माण होत असेल तर ती कलाकृती कायमस्वरूपी टिकत नाही. तिचं मूल्य हे सार्वकालिक राहत नाही, सर्व काळासाठी तिचं मूल्य राहत नाही. म्हणजे एक उदाहरण घ्यायचं म्हणजे यमुना पर्यटन ही 1856मध्ये निर्माण झालेली कादंबरी आहे. मित्रांनो, यमुना पर्यटन ही कशावर आधारलेली आहे? तर यमुना नावाची एक हिंदू विधवा राहते आणि बाबा पद्मनंजी पुढे जाऊन हिंदू धर्मातून जेव्हा पुढे जाऊन ते ख्रिश्चन धर्म स्वीकारतात तेव्हा त्यांना असं दाखवायचं आहे की हिंदू धर्मातील विधवांची स्थिती किती वाईट आहे.
आणि ते त्यासाठी ते एक प्रयोग करतात की ती यमुना गावोगावी जाते आहे आणि गावोगावी जात असताना अनेक विधवांसोबत भेटते आहे. भेटतेच नाही तर या साहित्यकृतीमध्ये त्या विधवांचं वर्तन आहे आणि मग प्रत्येक वर्तनातून, प्रत्येक त्या कृतीमधून विधवान, हिंदू धर्मातील विधवांची स्थिती किती वाईट आहे, 56चा काळ, त्या काळामध्ये तर किती वाईट आहे हे ते दाखवण्याचा प्रयत्न करतात. आणि पर्यटन, ती पर्यटन करता करता, फिरता फिरता, गावोगावी फिरता फिरता, असा एक गोलाकार करता करता ती शेवटी ख्रिश्चन धर्मामध्ये जाते आहे. आणि मग तिच्या लक्षात येते आहे की एवढ्या प्रवासामधलं, हिंदू धर्मातील प्रवासामधलं विधवांची स्थिती फार वाईट आहे, पण मात्र ख्रिश्चन धर्मामध्ये गेल्यानंतर विधवांची स्थिती चांगली आहे. बाबा पद्मनजी या कादंबरीच्या माध्यमातून तत्कालाच्या परिप्रेक्ष्यामध्ये विचार करत असताना हिंदू धर्मातील विधवांची दुस्थिती दाखवण्याचा प्रयत्न करतातच करतात, पण याच्या मागचा हेतू काय आहे, तर याच्या मागचा ख्रिश्चन धर्माच्या विचाराचा, ख्रिश्चन विचाराचा प्रसार आणि प्रचार करण्याचं तत्व आहे, प्रयोजन आहे. आता मित्रांनो, त्या काळामध्ये भारतामध्ये असलेला ख्रिश्चन धर्म आता थोडा ओसरलेला आहे. आता हिंदू धर्मातील जी विधवांची स्थिती आहे ती सुधारलेली आहे, खूप सुधारलेली आहे, पुनर्विवाह लागू झालेला आहे, केशवपन संपलेला आहे. आता यामधली जी समस्या होती ती समस्या आता बऱ्याच अंशी संपलेली आहे. ज्या पद्धतीने या समस्येकडे लोक कठोरतेने पाहायचे ती कठोरता यामधली संपलेली आहे. आणि म्हणून या कादंबरीचं हे प्रचारी मूल्यसुद्धा आता संपलेलं आहे. त्या अनुषंगाने ज्या पद्धतीने एखादी अण्णाभाऊ साठेंची कादंबरी असेल किंवा सावित्रीबाई फुलेंची एखादी कविता असेल, सुंदर सृष्टी सुंदर मानव सुंदर जीवन सारे, हे जसं मूल्य सर्व काळामध्ये लागू होतं त्या पद्धतीने यमुना पर्यटनमधली स्थिती आज लागू होत नाही. म्हणून यमुना पर्यटन आजच्या काळामध्ये फारशी महत्त्वाची ठरत नाही. पहिली सामाजिक कादंबरी म्हणून तिचं मूल्य आहेच आहे, प्रश्न नाही. पण जेव्हा प्रयोजनाच्या संदर्भात विचार करतो तर त्याचं हे जे प्रयोजन आहे, कोणतं प्रयोजन, साहित्याचा विचाराचा प्रचार करणे, प्रसार करणे, हे जे प्रयोजन आहे हे प्रयोजन तात्कालिक ठरतं आणि आता त्या घटनेमागील, त्या प्रथेमागील संदर्भ आता संपलेला आहे आणि म्हणून ही कलाकृती आज तेवढ्या पद्धतीने ती लागू होत नाही. म्हणून साहित्याचं प्रयोजन हे प्रचार आणि प्रसार करणे हे जे आहे हे सर्व काळासाठी त्या साहित्यकृतीला श्रेष्ठ असं ठरवत नाही, पण ते प्रयोजन आहे. दुसरं असं मित्रांनो, हे जरी ठळक प्रयोजन दिसत असलं किंवा यमुना पर्यटनमध्ये हा विचार प्रसाराचा प्रचाराचा विचार ठळकपणे जरी दिसत असला तरी अनेक कलाकृतीमध्ये तो आपल्या विचारसरणीचा, त्या प्रचार करण्याचा, आपल्या विचारसरणीचा प्रचार आणि प्रसार करण्याचा एक हेतू असतोच की. कोणताही लेखक कोणत्या तरी एका विचारधारेचा असतो, कोणत्या तरी एका विचाराचा असतो आणि ती जी त्याची कलाकृती असते ती त्याच्या विचारावर अधिष्ठित असते. जरी निखळ आनंद देणे असलं, हे असलं तरीही त्याच्या मागची कलाकृती निर्माण करण्यामागची जी भूमिका आहे तो त्याचा विचाराचं संसूचन करणं हे असतंच. म्हणजे जरी यमुना पर्यटनमध्ये प्रसार आणि प्रचार करणं हे मोठ्या प्रमाणात दिसत असलं तरीही अनेक कलाकृतींच्या माध्यमातून त्या त्या विचाराचा प्रचार आणि प्रसार करणं हे असतंच. म्हणून साहित्याचं हे सुद्धा प्रयोजन आहे की आपल्या विचाराचा प्रसार आणि प्रचार करणे. मित्रांनो, साहित्याचे प्रयोजन पाहत असताना साहित्याचे अनेक प्रयोजन आहे ते आपण पाहिलेले आहे. मग साहित्याचं आनंदप्राप्ती असेल, आत्मविष्कार असेल, स्वप्नरंजन असेल किंवा बोध देणे असेल, व्यवहाराचं वर्तन सांगणे असेल किंवा मग उपदेश करणे असेल आणि प्रचार करणे असेल, असे अनेक प्रयोजन आपण पाहिलेले आहे. मला आशा आहे की साहित्याचं प्रयोजन हे प्रकरण आपल्या लक्षात आलं असेल. धन्यवाद.